माजी आमदार असलो तरी विकास निधी कधीच कमी पडू देणार नाही, राजेश पाटील. बुगडीकट्टी इथं ग्रामपंचायत वास्तू, आरोग्य उपकेंद्र, रस्ता आणि बस स्थानकाचे लोकार्पण. जनतेच्या विश्वासामुळेच प्रतिनिधित्वाची संधी मिळाली, भावनिक प्रतिपादन.
मी माजी आमदार असलो तरी विकास कामाबाबत माझी दृष्टी कायम आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात प्रलंबित विकास कामे पूर्ण करण्याचा माझा सातत्याने प्रयत्न राहणार आहे. गावागावातील जनतेच्या पाठबळामुळेच मला विधानसभेत प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली, असे भावनिक प्रतिपादन माजी आमदार राजेश पाटील यांनी बुगडीकट्टी, तालुका गडहिंग्लज येथे विविध विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यात केले. या कार्यक्रमात त्यांच्या विशेष प्रयत्नातून साकार झालेल्या नूतन ग्रामपंचायत वास्तूचे लोकार्पण, 10 लाख रुपये खर्चाच्या आरोग्य उपकेंद्र येथील अप्रोच रस्त्याचा शुभारंभ आणि बस स्थानकाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रम कर्नाटकातील मुक्तिमठाचे श्री श्री तपोरत्न शिवसिद्ध सोमेश्वर शिवाचार्य स्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात पार पडला. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष जयसिंग चव्हाण, जिल्हा शेतकरी संघाचे संचालक जयकुमार मुन्नोळी, केडीसीसी बँकेचे संचालक संतोष पाटील, हलकर्णी आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलिमा धबाले तसेच विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सरपंच दयानंद देसाई यांनी केले. जिल्हा बँकेचे संचालक संतोष पाटील यांनी मनोगत व्यक्त केले, तर स्वामीजींनी आशीर्वादपर मार्गदर्शन केले. आमदार पाटील यांनी महालक्ष्मी यात्रेच्या शुभेच्छाही ग्रामस्थांना दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कामाना नाईक यांनी केले आणि आभार मायाप्पा धनगर यांनी मानले. या कार्यक्रमास ज्योतिबा हुबळे, विठ्ठल राजगोळे, रामा होडली, MD Kamble, Rudrappa Desai, Mangal Desai, Gaura Rajgole, Kshitija Naik, Prakash Naik, Vasant Naik, Pooja Dhangar, Anil Desai, Appasaheb Patil, Santosh Satyagiri, ग्रामपंचायत अधिकारी सुजाता पाटील तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, बचत गटाच्या महिला, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर आणि ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.